माझं नाव राहुल भानदास चोपडे, राहणार आळंद, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद. अं, आम्हाला इथं विहीर खोदायची आहे. विहीर खोदण्यासाठी इथं सुनील भाऊ थोरात यांनी पॉईंट काढून दिलेला आहे विहिरीसाठी.
आज दिनांक
अं, दिनांक एकतीस पाच दोन हजार एकवीस या दिवशी इथं पॉईंट काढून दिला विहीर खोदकामासाठी.
तर आपण बघू शकतात की हा पॉईंट काढलेला आहे, भरपूर धारा धारा मिळालेला याला. तरी याचा रिझल्ट आता आपल्याला अपडेट कधी करणार येईल वगैरे,
विहीर लगेच काम चालू करायचं.
तरी आपल्याला आता हे एक महिन्याच्या आत याचा अपडेट कळण्यात येईल.
तुम्ही वर पाय काय बोलले.
नमस्कार, माझे नाव आजीनाथ रामदास चोपडे, राहणार आळंद, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद. सुनील भाऊ थोरात यांनी गेल्या वर्षी आम्हाला विहिरीचा पॉईंट दिला आणि त्यांनी ज्यानुसार सांगितले होते त्यानुसार आम्हाला विहिरीला चांगले पाणी लागले.
हे एकूण एक सौंदर्य झाड दिसतं, इथून पण काढलेलं, इथून पण येते ना अशी अशी पण येते,
हो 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 हां, तिन्ही साईडनं त्यांनी पॉईंट काढून दिले होते, त्याचनुसार पाणी लागले.
जसं काढलं तसं. तर किती परसावरती पाणी लागलं समजा?
अं, सात परसावर पाणी लागले.
सात परसावरती का? चालन, तुम्ही बघू शकतात, कारण की आज मी बाकीचे पॉईंट काढण्यासाठी आलतोय, तर व्हिडिओचा अपडेट बाकी होत आहे, म्हणलं स्वतः जाऊनच घ्या, घेऊन घ्या म्हणलं, कारण की कसं आता प्रत्येक शेतकऱ्याची पांगडी असते आणि इथल्या बाजूचे पॉईंट पण होते, म्हणलं दोन्ही पण कामं होते. आता अजून दोन चार हिज राहिलेले अपडेट बघू आपण आता दुसऱ्या चक्राला. समजा संतोष भाऊची कुठं खाली की इकडं?
हा, खाली.